ऐका लक्षात घ्या हे जे झाडे ह्या झाडाचं नाव आहे नांद्रू हे झाड तुकाराम बीजाच्या दिवशी दिवसा भरावजून पाच मिनिटांनी अपू वा फरल्या जात म्हणजे फाल्गुन मध्ये धोतीया होळी पौर्णिमा झाल्या त्यानंतर दोन दिवसांनी तुकाराम बीज असते तर त्या दिवशी इथं दोन ते तीन लाग येत्रा असते त्या दिवशी हे झाड दिवसा भरावजून पाच मिनिटांनी अपू वा जातो आणि तुम्ही गावामध्ये गेला की तिथं पांडुरंगाची स्वयंभू मूर्ती आहे पंढरपुरावर पंढरी अशी दोन्ही क्षेत्र घडली जातात आणि तिथे एक शेळा मंदिर शेळा मंदिर म्हणजे असं की ज्या वेळेला रामेश्वर भट्टांनी इंद्रायणीच्या डोहामध्ये ग्रंथ उडवले त्या ठिकाणी एक महिलावरती यावं परंतु तिथली शेळा ज्या शिळेवरती तुकाराम मतांनी तेरा दिवस पोषण केलं आणि तेरा दिवसानंतर जे ग्रंथ कोरडेच्या कोरडे वरती आले ते ग्रंथ आणि त्या शिळेची स्थापना मोठ्या मंदिरामध्ये केलेली आहे आणि मोठ्या मंदिराच्या बाहेर निघालं की उजवी हाताला राहते का जन्मास्थान आणि येत नाही तीन मैलावरती एकांतात भजन करण्यासाठी भाग होते तो भंडारा डोंगर येत तीन मैला यावर आणि हे म्हणजे तुकाराम मजाचं वैकुंठ स्थान त्यांनी समाधी वगैरे काही घेतलेलं नाहीये देहा सहित वैकुंठाला गेलेत आणि वैकुंठावर तीन वेळा परत आले तर संताजी जगनाडांसाठी कसे आले संताजी जगनाडेमध्ये तुकाराम महाराजांचा उजवा हात असतात त्यांनी तुकाराम महाराजांच्याकडनं वचन घेतलेलं असतं वचन असं घेतलेलं असतं की तुम्ही वैकुंठाला गेले तर मी तुमची सेवा केली आणि मागगाहून जर मी वारलो तर माझ्या तियाला मुतमाती करायला तुम्हाला यावा लागेल माग ते ते वारलेलं वारल्याच्या नंतर तिथले गावकरी म्हणजे पाच ते सहा यांचं गाव आहे सुदुंब्रम तर तिथले गावकरी खड्डा वगैरे खणतात प्रेत काढायचा प्रयत्न करतात प्रेत काय काढण्याचा या ज्या वेळेला तुकाराम महाराज पैकुंठावरण खाली येतात आणि एक बंधळभर माती ढकतात त्याच वेळेस ते प्रेस गाडले जात तसेच ते निळंबर नगर जिल्हा पानर तालुका पिंपळनर त्यांचं गाव या गाववर ते इथं येतात एखाद्या नंतर तुकाराम महाराज वैकुंठाला गेलेले असतात तर त्यांचं असं म्हणणं असतं तुकाराम महाराज मुलीसाठी वैकुंठावर खाली येतात संताजी रंगडांसाठी येतात तर माझ्यासाठी काय होऊ शकत नाही त्यांचा शिष्य आहे म्हणून ते या झाडाखाली बसून ता बेचाळीक दिवस पोषण करतात तर त्यांचे बेचाळीस दिवस पोषण पूर्ण झाले त्यानंतर त्यांना स्वतः पांडुरंग भेटतात ते पांडुरंगाला अभंगाद्वारे असे म्हणतात येथे तुला लागी बोलावि आला शिक्का निळा धावा करतो मी तुकाराम मर्जांचा धावा केलेला हे तू धावा केलेला नाहीये तुला मी ओळखत नाहीये तू इथे आला का सडे असे पंडरंगाला म्हणतात नंतर पंडुरंगाला प्रश्न पडतो तुकाराम वैकुंठावर ना खाली बनवतात तशीच त्यांची मुलगी बागी तुकाराम बीज झाल्याच्या नंतर तिसऱ्या दिवशी रंग असते वडील वैकुंठाला गेल्याच्या नंतर ती तिसऱ्या दिवशी सासरीवर नाही वडील बिगर विचारता वैकुंठाला जातात म्हणून ती आपल्या देहाचा त्याग करते आत्महत्या करायचा प्रयत्न करते त्या त्यावेळेला आत्महत्या करायचं साधन म्हणजे इंद्राणीच्या डोहामध्ये उडी मारली तर ती इंद्राणीच्या डोहामध्ये उडी मारली उडी मारल्याच्या नंतर पांडुरंगा स्वतः मच्छी अवतार धारण करतात आणि तिला ते वरचेवर तारतात तारल्याच्या नंतर रंग पंचमीच्या दिवशी मुलीची आणि तुकारा मर्दांची भेट होते बस मी तुकाराम मर्दांच्या घराण्यातला इथला पुजारी माझी स्वतःची दहावी पिढी चालू आहे इथे तुकाराम मर्दांना पांडुरंगाला नैवेद्य करून रोज सकाळी महापूजा केल्या जाते काय आपली इच्छा असली दक्षिणा दिले तर घेतली जाते नसले तर जबरदस्ती नाही आहे तर त्यांचा शेवटचा अभंग जातेवेळेस असा आहे आम्ही जातो तुम्ही कृपा असू द्यावी सकाळ सांगावी विनंती माझी वाडवे झाला उभा पांडुरंगा पांडुरंग वैकुंठाशी रंग अंता कडे वेठू अम्मासी पावला कुडीस वैत झाला गुप्त तुझा बोला तुकाराम महाराज